नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी स्मिता. तर स्मिता फॅशन डिझायनरमध्ये तुमच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये जुन्या कपड्यापासून बस्कर पायपुसणी paidan कसे शिवायचे दाखवत आहे. तरी हा व्हिडिओ स्किप न करता आणि चॅनेलवर जे नवीन आहेत त्यांनी व्हिडिओ पाहून घ्यावा. व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर सुरुवात करूया. घरी तुमच्याकडे जे जुने ड्रेस किंवा गाऊन, टोपी, अशी टोपी, उशीच्या कवरी असेल तर याचा उपयोग यासाठी करा. आणि तुम्ही मोठा टाका घालण्यासाठी जाड दोरा घ्या. हे जुने ड्रेस आहेत, खूप जुने चुरगाळलेले. मग याला आपण आधी प्रेस करून घेऊया. याचे मेजरमेंट माप घ्यायची गरज नाही, फक्त जेवढे कापड येईल तेवढे घ्या आणि कापड कट करा. थोडे जरी कापड कमी पडले तर ते तुम्ही जोडून घ्या चौकोनी आकारात. हे पहा, मी वरच्या बाजूला लावण्यासाठी चॉकलेट कपड्याचा वापर केला आहे. हे ते जे कापड कमी आहे तिथे थोडेसे जोडून घेत आहे. खालच्या बाजूला वेगळा कापड घ्यायचा आहे. दोन्ही सेम चौकोनी मापातच घ्या तुकडे आणि उलट्या बाजूने कापड सरळ ठेवा. दोन्ही पण कपडे चौकोनी आकारात जोडून घ्या. हे जे कापड आहे ते उलटे करा, खालच्या बाजूने सरळ धरा आणि वरून जी तुमच्याकडे कपड्याचे तुकडे, बाही, ड्रेस ही उरले आहे ते त्याच्यावर ठेवून हात सरळ ठेवा. वरून सरळ एकसारखे ठेवून घ्या तुकडे. जे येईल ते तुकडे घ्या, बाहीचे किंवा वरच्या गळ्याच्या आकाराचे जे येईल ते घ्या. हा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि वरून जे चॉकलेट कापड आहे ते सरळ ठेवा आणि सुई धाग्याने मोठ्या टिपा द्या हाताच्या सहाय्याने आणि मशीनवर शिवताना 4 ते 4.5 इंच अंतर ठेवून टिपा मारा. सुईच्या धाग्याच्या टिपा जरा लांब लांबच धरा, म्हणजे जे आतले कापड आहे ते गोळा होणार नाही असेच घ्या. बाजूचे जे कापड आहे ते कट करून घ्या. टोपीचे जे वरचे गोल तुकडे निघाले त्याचे फुलासाठी आपण वापर करू शकतो. पहा दाखवल्याप्रमाणे. आता टिपा मारूया. तुम्ही 4 ते 4.5 इंचाच्या टिपा जवळजवळ मारून घेऊ शकता. उभ्या आणि आडव्या दोन्ही बाजूने टिपा मारून घ्या. बाजूचे जे उरले सुरले कपडे आहे ते कट करून घ्या आणि टोपीचा वापर तुम्ही पायपिंग पट्टीसाठी करून घेऊ शकता. जी टोपी मी सोडून घेत आहे पहा. पायपिंग पट्टी चारी बाजूने तुम्ही जोडून घेऊ शकता. जसे डिझाईन तुमचे छान येईल असेच घ्या.
बाजूचे जे काठ आहे ते रफी करून तुम्ही जोडून घ्या. ह्या टोपीचे आकार आहेत, ह्याचा पाकळ्या कापून घ्या आणि पट्टी फोल्ड करून घ्या. जे काटे आहेत ते गोलाकार आकाराचे. एका पाठोपाठ एक सरळ एक एक पाकळ्या तयार करून घ्या. हे जे बस्कर आहे त्याच्या घडी करून घ्या, मधोमध घ्या आणि गोलाकार आकार काढून घ्या. गोलाकार आकारामध्ये तुम्ही पाकळ्या सरळ जोडून घ्या. एक एक असे दाखवल्याप्रमाणे जे फूल पांढरे आहे त्यावर तुम्ही काळ्या कलरची लेस लावू शकता. मधला जो भाग आहे तिथे गोलाकार थोडा तुकडा कापून जोडून घ्या. लेसचा वापर सजावटीसाठी करायचा आहे. मी लेस लावणार नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी लेस घेतली आहे. हा गोलाकार मधोमध लावा. तुम्ही पाहू शकता.
तुमचे बस्कर पायपुसणे तयार होईल. दिवसभरात मी किती बस्कर पायपुसणे तयार केले पहा. तुम्ही बाहेरच्यांना जुन्या कपड्यापासून असे बस्कर पायपुसणे 40 ते 50 रुपयाप्रमाणे शिवून देऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ? थोडा जरी आवडला तरी लाईक सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा. असेच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय. कुठे कुठे माझे शब्द चुकले, अडकले अडकले तर तुम्ही सरळ मला माफ करा. तब्बल 12 झाली दिवसभरात शिवून बस्कर.